पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah.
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 प्रिय बंधू आणि भगिनीनो, येशूने या पृथ्वीवर असताना खूप चमत्कार केले आणि त्यांनी आम्हाला शिकवलं कशी प्रार्थना करावी आणि कसं प्रार्थना केल्याने आम्हाला प्रभूची कृपा मिळते, आमच्या जीवनामध्ये चमत्कार घडतात, शैतान कसा आमच्यापासून दूर जाते आणि आम्ही कशा प्रकारे विश्वासामध्ये वाढावं येशूने आपल्या शिष्याला शिकवलं. अशीच एक घटना आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळते. मत्तय अध्याय 17 ओवी 14 पासून आम्ही पाहतो, येशूने एका भूतग्रस्त मुलाला बरं केले. तो भूताने जकडलेला होता. त्या मुलाच्या वडिलांनी त्या मुलाला येशूच्या शिष्याकडे आणलं आधी, आणि येशूच्या शिष्यानी त्याच्यावर प्रार्थना केली आणि त्या भूताला काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते भूत निघालं नाही. मग त्याच्यानंतर पुन्हा त्या मुलाचे खूप हाल हाल झाले. त्याच्या वडिलांनी मग त्याला येशूकडे आणलं. <clears throat> येशूकडे आणल्यानंतर येशूने त्या भूताला दटावलं आणि त्या भूताला काढून टाकलं. येशूच्या जवळ आल्याबरोबर तो मुलगा खाली पडला आणि तो भूत त्याच्यातून येशूने म्हटल्याबरोबर तो दुष्ट आत्म्या निघून जा म्हटल्याबरोबर तो निघून गेला. म्हणजे येशूच्या या शब्दामध्ये एकदम सामर्थ्य होतं, एक सामर्थ्य आहे येशूच्या शब्दामध्ये, खूप मोठं सामर्थ्य आहे. येशूच्या शब्दातून, येशूच्या तोंडातून निघलेला शब्द कधीही फुकट जात नाही आणि तो लागलाच तो भूत त्याच्यातून निघून गेला. आणि त्याच्यानंतर मग शिष्य एकत्र आल्यानंतर शिष्याने येशूला विचारलं, आम्हाला का ते जमलं नाही, आम्ही ते का काढू शकलो नाही? तर येशू म्हणाला, तुमच्या अल्पविश्वासामुळं, तुमच्या अल्पविश्वासामुळे. प्रियजन हो, येशूने स्पष्टपणे सांगितलं, येशूला माहीत आहे का ते भूत का निघालं नाही, अल्पविश्वासामुळे. म्हणजे याचा अर्थ आमचा विश्वास पूर्ण असावा, आमचा विश्वास अधुरा नसावा. आम्ही आमच्या अंतःकरणातून विश्वास ठेवावा की येशूच्या नावाने हे भूत निघते, मी येशूच्या नाव घेतलं तर हे सर्व संकट जाते, येशूकडे मी सांगितलं तर हे संकट जाते, येशूकडे प्रार्थना केली तर हे संकट जाते. आमच्या जीवनातली अशांती येशूच्या सामर्थ्याने दूर होते, परंतु आम्हाला हा विश्वास पाहिजे. आणि त्याच्यानंतर प्रभू सांगत आहे की प्रार्थना आणि उपवास ह्याच्याशिवाय ही जात जात नाही. ही भूताची जात आहे ते जात नाही. म्हणजे प्रार्थना सुद्धा करणे आणि उपवास करणे फार महत्त्वाचे आहे. प्रियजन हो, याच्यातून आम्ही काय शिकतो? आम्हाला 4 गोष्टीकडे लक्ष देणे फार गरजेचं आहे. 4 गोष्टी. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही येशूला जाणले पाहिजे. म्हणजे फक्त जाणूनच नाही तर येशूवर प्रेम केलं पाहिजे. म्हणजे येशूचे सामर्थ्य आमच्यामध्ये येण्यासाठी किंवा येशूच्या सामर्थ्याने आम्ही जीवन जगण्यासाठी, या संकटाला तोंड देण्यासाठी, आमच्या घरामध्ये शांती येण्यासाठी, आम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगण्यासाठी येशूला ओळखले पाहिजे, देवाला ओळखलं पाहिजे, देवाचं सामर्थ्य ओळखलं पाहिजे. आम्ही ओळखलं देवाचं सामर्थ्य किती आहे. देवाचं सामर्थ्य असं आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे विश्व त्याचं आहे आणि हे विश्व देवाच्या अधिकारामध्ये आहे. देव जर एक शब्द बोलला तर हे सगळं बदलते. येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे, त्या पवित्र परमेश्वराचा पवित्र पुत्र प्रभू येशू आहे. आणि म्हणून आम्हाला मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 16 ओवी 17 येशू ख्रिस्त सांगत आहे, येशू स्वतः शिष्यांना विचारत आहे की तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? तेव्हा पेत्र म्हणतो, तुम्ही जिवंत परमेश्वराचे पुत्र आहात. येशू जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे आणि तो परमेश्वर आमचा बाप आहे, विश्वाचा राजा आहे. हे आपण अंतःकरणाने ओळखलं पाहिजे, त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. आमच्या जीवनामध्ये देवाचा आशीर्वाद येण्यासाठी त्याला ओळखणे आणि त्याच्यावर प्रेम करणे. आणि प्रेम करणे प्रियजन हो, प्रेम, देवाने प्रेम हा शब्द वापरला आणि आम्ही बायबलमध्ये पुष्कळ ठिकाणी प्रेम हा शब्द आपण पाहतो. आणि बायबल दुसरं काही नाही तर हे एक देवाचं प्रेम आहे, मानवाच्या प्रती देवाचं प्रेम आहे. आणि म्हणून हे प्रेम आम्ही ओळखलं पाहिजे. मग प्रेम आहे काय? प्रेम एक अंतःकरणाची भाषा आहे. प्रेम एक अंतःकरणाचं <clears throat> एक प्रेमळ अवस्था आहे, स्थिती आहे, परिस्थिती आहे. म्हणजे जेव्हा कोणी एकावर प्रेम करतो तेव्हा काय करतो, त्यांचं संपूर्ण अंतःकरण त्याच्याकडे लागते, हृदय त्याच्याकडे लागते. म्हणजे प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवावर प्रेम करतो तेव्हा आमचं अंतःकरण देवाकडे लागलं पाहिजे, अंतःकरणामध्ये देव बसला पाहिजे. आमचं लक्ष वारंवार देवाकडे असावं, आम्ही देवाची आठवण करावं. पुष्कळ लोक तोंडाने म्हणतात की मी विश्वास ठेवतो, परंतु त्यांचं अंतःकरण देवापासून फार दूर आहे.
आमचं अंतकरण देवाकडे लागलं पाहिजे, त्यालाच म्हणतात प्रेम. देवाचं अंतकरण आमच्याकडे सतत आहे. आम्ही स्तोत्रग्रंथ 121 मध्ये वाचतो, परमेश्वर कधी झोपत नाही. कशासाठी? की त्याची आमच्यावर नजर आहे हमेशा. तो आमची काळजी घेतो, तो आमच्याशी जुळून आहे, नेहमी आमच्याकडे त्याचं लक्ष आहे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा देवावर नजर ठेवावं, लक्ष ठेवावं, देवाकडे पाहत राहावं, देवाशी जुळून राहावं, देवाशी बोलत राहावं, देवाला सांगावं, देवाच्या कार्यामध्ये धावून यावं, देवाच्या प्रार्थनेपासून दूर जाऊ नये. जेव्हा कधी आम्हाला प्रार्थना करायची संधी भेटते तेव्हा देवाकडे धावून यावं, प्रार्थनेला धावून यावं. ते आहे देवाचं प्रेम. देवाचं प्रेम. म्हणून आपण देवावर प्रेम केलं पाहिजे, आम्ही देवावर प्रेम केलं पाहिजे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट. आम्ही देवाला ओळखलं पाहिजे, देवावर प्रेम केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण विश्वास ठेवला पाहिजे. येशू म्हणत आहे, अल्पविश्वासामुळे ह्या भूताला तुम्ही काढू शकले नाही. म्हणजे तुम्ही विश्वास मजबूत केला पाहिजे. आमचा विश्वास मजबूत केला पाहिजे. आम्ही विश्वासाने काय विश्वास करायचा? मी आता येशूचं नाव घेतलं तर हे शैतान निघून जाणार, निघून जाणार म्हणजे जाणार, म्हणजे 100%. हे शैतान, कोणत्याही प्रकारचं शैतान, कोणतीही अडचण, कोणतेही दुःख आमच्या जीवनात असेल, येशूच्या नावाने सर्व काही दूर होणार असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण प्रार्थना केला पाहिजे. प्रभू सांगत आहे, प्रार्थना आणि उपवास याच्याशिवाय ही जात जात नाही. आम्ही प्रार्थना केलं पाहिजे प्रिय बंधू आणि भगिनींनो. आम्ही कधी कधी मनामध्ये म्हणतो प्रार्थना करतो किंवा प्रार्थना करायला पाहिजे, आम्ही प्रार्थना केलं तर बरं होते असं म्हणतो, परंतु आपण वेळ घालून आपण प्रार्थना करत नाही. त्याला म्हणतात भक्ती. भक्ती केलं पाहिजे, प्रार्थना केलं पाहिजे, बायबल वाचलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे, सकाळी संध्याकाळी आमची प्रार्थना झाली पाहिजे, स्तोत्र ग्रंथ म्हणत राहिलं पाहिजे, वाचत राहिलं पाहिजे. ती आहे प्रार्थना. देवाकडे निवेदन करत राहिलं पाहिजे, निवेदन करावं. आणि उपवास, उपवास करावं प्रिय बंधू आणि भगिनींनो. उपवास काय आहे मग? उपवास म्हणजे आम्ही देवासाठी काही भाग त्याग केलेला आहे. त्याग, आपण त्याग करावं, त्याग करावं. प्रियजन, पुष्कळ जण सुरुवातीपासून आम्हाला शिकवण्यात आलं की शुक्रवारचा दिवस हा उपवासाचा दिवस सुरुवातीपासून. कारण काय आहे? शुक्रवारचा हा दुःखाचा दिवस. दुःखाचा म्हणजे येशू ख्रिस्त त्या दिवशी मरण पावला आणि म्हणून त्या दिवशी आपण उपवास करावा. हे पुष्कळ दिवसाच्या आधी आम्हाला शिकवण्यात आलं. आणि हळूहळू काय होत आहे आता, जशी जशी पिढी समोर जात आहे, मॉडर्न वर्ल्ड येत आहे एक, तर तेव्हा त्याच्यातून काय होत आहे, हे शुक्रवार उपवास करायचा दिवस म्हणून सर्वजण विसरूनच गेलेले आहे, कोणाच्याही लक्षात नाही आहे. पुष्कळ लोक शुक्रवार काय उपवासाचा दिवस म्हणून मानत नाही. आणि दुसरी गोष्ट, शुक्रवारच्या दिवशी मांस, मच्छी, मटण खाऊ नये प्रिय बंधू आणि भगिनींनो, खाऊ नये. हे एक आमचा त्याग आहे. उपवास म्हणजे त्याग. नाहीतर आम्ही कोणता त्याग करतो? आजकाल आम्हाला बिलकुल त्याग म्हणत आमच्या जीवनामध्ये आहे नाही. आम्ही म्हणून शुक्रवारच्या दिवशी मांस, मच्छी, मटण खाऊ नये. हे देवाचं प्रेम आहे प्रिय बंधू. हे काही नियम नाही आहे किंवा आम्ही नियमामध्ये बायबलमध्ये असं लिहून आहे तसं आहे. हे एक देवाचं प्रेम. आम्ही देवावर जेवढं प्रेम करतो ते प्रेम आमचं, जेव्हा आम्ही उपवास करून प्रार्थना करतो, आम्ही काही त्याग करून आम्ही प्रार्थना करतो, आमच्या ज्या सुखसोयी सोडून आम्ही प्रार्थना करतो, याच्यामध्ये आम्ही देवावर प्रेम करतो. आमचं देवावरचं प्रेम हे दिसून येते. देवासाठी त्याग करणे. प्रभू येशूने एवढा मोठा त्याग केला आमच्यासाठी, अशासारखं आपण सुद्धा देवासाठी त्याग करावा. म्हणून उपवास करणे फार गरजेचं आहे. उपवास करून प्रार्थना करणे. प्रियजन, ह्या 4 गोष्टी आपल्या लक्षामध्ये ठेवून आपण यानुसार आपण जीवन जगूया, प्रार्थना करूया. आणि प्रार्थनामध्ये शक्ती, सामर्थ्य आहे हे आपण ओळखूया, आमच्या जीवनामध्ये अनुभव करूया.